महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी एस टी व्ही महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
शिरपूर न्यायालयाकडून अंजली दमानिया यांच्याविरोधात वॉरंट जारी. माजी महसूल मंत्री तथा तात्कालिक भाजप नेते एकनाथराव खडसे यांच्या विरोधात सन दोन हजार सोळामध्ये निराधार आरोप केल्याप्रकरणी सामाजिक कार्यकर्त्या आणि आम आदमी पक्षाचे माजी सदस्य अंजली दमानिया यांच्या विरोधात शिरपूर न्यायालयाने वॉरंट जारी केलं आहे. या प्रकरणी शिरपूर येथील डॉक्टर मनोज महाजन यांनी अंजली दमानिया यांच्या विरोधात भारतीय दंडविधानातील कलम चारशे नव्याण्णव मानहानी आणि पाचशे मानहानीसाठी शिक्षा अंतर्गत दाख फिर्याद दाखल केली होती आणि ही फिर्याद ॲडव्होकेट अमित जैन, ॲडव्होकेट सुधाकर पाटील यांच्यामार्फत अकरा ऑगस्ट दोन हजार सोळा रोजी दाखल करण्यात आली. सन दोन हजार सोळामध्ये अंजली दमानिया यांनी पत्रकार परिषदांद्वारे विविध वृत्तवाहिन्यांना दिलेल्या मुलाखतीत आमदार एकनाथराव खडसे यांच्या विरोधात कथित स्वरूपाचे आरोप केले आणि या आरोपांमुळे खडसे यांच्यासह भारतीय जनता पक्षाची प्रतिमा मलिन झाल्याचा आरोप फिर्यादीने केला आहे. या पार्श्वभूमीवर शिरपूर शहर आणि तालुक्यात भाजप कार्यकर्त्यांमध्ये संतापाची लाट उसळली. फिर्यादी अर्जाच्या अनुषंगाने न्यायालयाने फौजदारी प्रक्रिया संहिता कलम दोनशे दोन अंतर्गत पोलीस तपासाचे आदेश दिले होते. शिरपूर पोलिसांनी या प्रकरणात भाजपा शहर अध्यक्ष हेमंत पाटील, हेमराज राजपूत, रोहित शेट्टे, निलेश महाजन, नितीन माळी, साक्षी आदी साक्षीदारांचे जबाब नोंदवून तपास अहवाल न्यायालयात सादर केला. सदर प्रकरणात आज सुनावणी दरम्यान अंजली दमानिया हजर राहिल्या नसल्याने न्यायालयाने त्यांच्याविरोधात बी डब्ल्यू वॉरंट जाहीर करण्याचे आदेश दिले असून तेवीस सप्टेंबरपर्यंत अंजली दमानिया यांना शिरपूर न्यायालयात उपस्थित राहण्याचे आदेश दिले आहेत. पुढील कार्यवाहीसाठी हा महत्त्वाचा टप्पा मानला जात असून या प्रकरणाची पुढील सुनावणी लवकरच अपेक्षित आहे.
मी डॉक्टर मनोज उत्तमराव महाजन. दोन हजार सोळा ते दोन हजार एकोणावीस या दरम्यान अंजली दमानिया यांनी तत्कालीन महसूल मंत्री माननीय श्री एकनाथरावजी खडसे साहेब व भारतीय जनता पार्टीच्या बदनामी करून आबरू नुकसानीचा दावा आम्ही या अ, शिरपूर न्यायालयात दोन हजार एकोणावीस साली दाखल केलेला होता. तर तत् अ, सदरवेळी अ, अंजली दमानिया यांनी अ, माननीय उच्च न्यायालयाचा अ, त्यांना स्टे मिळालेला आहे असे त्यांनी कथन वेळोवेळी इथे शिरपूर न्यायालयात केलेले होते. परंतु गेल्या सहा वर्षात आम्ही त्याचा पाठपुरावा करत असून करत अ, आलोत, परंतु त्यांनी आतापर्यंत शिरपूर न्यायालयात सबळ पुरावा किंवा स्टे असल्याचे कोणतेही कारण अ, न न देता व तसेच त्यांना त्यावेळी तत् अ, तत्कालीन वेळी त्यांना अ, देण्यात आलेल्या वॉरंट अ, चीही त्यांनी पूर्तता इथे न्यायालयात केली नाही अ, केली नव्हती. या कारणे दिनांक एक ऑगस्ट रोजी माननीय न्यायालय शिरपूर अ, च्या न्यायमूर्तींनी त्यांना बी डब्ल्यू वॉरंट इश्यू केलेले आहे.